नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सावली देणार चक्क आता मेहंदळे कुटुंबाला वारस. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता सावलीला तुम्हाला माहितीच आहे की आत्तापासूनच तिलोत्तमा मॅडम आणि सावली ह्या दोघींमधील देखील दुरावा आता हळूहळू कमी होत चाललेला असतो. कारण की तुम्हाला माहितीच आहे की सावलीने आता तिलोत्तमाचं देखील मन जिंकलेलं असतं, त्याच्यामुळे घरातील सगळेजण खुश असतात. पण काही लोक अजिबात देखील खुश नसतात, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर दुसरीकडे आता जगन्नाथने जी काही म्हणजेच तिलोत्तमासमोर येऊन जी काही आता घोषणा केलेली होती की आता लवकरच पुढच्या एका वर्षाच्या आतमध्ये तुमच्या घरामध्ये पाळणा हलेल, पण तो फक्त माझ्या मुलीच्या पोटीच हलेल. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर आता तुम्हाला माहितीच आहे की तिलोत्तमाला देखील ही गोष्ट माहीत असते, कारण की जगन्नाथ असं काही बोललेलं असतो. त्याच्यामुळे तिलोत्तमा म्हणते की आता एक वर्ष होत आलेलंच आहे, पण अजून काहीच खबर नाही. याचा अर्थ जगन्नाथची भविष्यवाणी ही सगळी काही खोटी आहे. त्याच्यामुळे सावलीच्या पोटी तर काही ह्या घरामध्ये बाळ आणि माझ्या वंशाला देवा इथे येणार नाही. पण हे सगळं आता पुढे मित्रांनो खोटं ठरणार आहे, कारण की तुम्हाला पुढे गुड न्यूज अशीच ऐकायला भेटेल की सावली प्रेग्नेंट असते. पण मित्रांनो, ही बातमी आता सावली ही सारंगला सांगते आणि सारंगला कळाल्याच्या नंतर सारंग आणि सावली दोघेजण खूप खुश होतात. पण तुम्हाला माहीतच आहे की अमृता वहिनींसोबत कित्येक तरी वेळा असं काय घडलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांना बाळ होऊ शकलेलं नसतं. पण आता ह्या सगळ्याच्या पाठीमागे कोण होतं तुम्हाला चांगलंच माहीत आहे, ती म्हणजे त्यांच्याच घरामध्ये राहणारी एक महामूर्ख व्यक्ती, ती म्हणजेच ऐश्वर्या मेंदळे. कारण की तिला माहीत असतं की तिच्या पोटी बाळ जन्माला येणार नाही, त्याच्यामुळे ती ठरवते की ह्या घराला वारसदार म्हणून देखील मी दुसरं कोणाचं बाळ येऊनच देणार नाही, कारण की तिला वाटतं की सगळी प्रॉपर्टी मी हडपावी, म्हणजेच ह्या घरामध्ये कोणी देखील लहान बाळ जन्माला यायलाच नाही पाहिजे. पण ती एक गोष्ट विसरून गेलेली असते की तिला आत्ताच तिलोत्तमाने एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर काढलेले असते, पण अजूनपर्यंत ती एवढ्या घाण मॅटरमध्ये सापडलेली असते की तिला पूर्णपणे माफ देखील केलेलं नसतं. पण तरी देखील मात्र ह्या ऐश्वर्याचा माज अजून उतरलेला नसतो, कारण की तिला शिक्षाच झालेली नसते ना कोणती, त्याच्यामुळे तिला असं वाटत असतं की ती आता काही बी करेल आणि त्याच्यामुळे तिला कोणी देखील काय बोलणार नाही. आता तुम्हाला माहितीच आहे की आपल्या अमृतावहिनी किती चांगल्या होत्या. अमृतावहिनींनी बाळासाठी किती सारी स्वप्न बघितली होती, पण सगळ्या स्वप्नांवरती पाणी ओतलं मात्र ह्या ऐश्वर्या मेंदळेने. कारण की तुम्हाला माहितीच आहे की या ऐश्वर्याने वाटेल तसल्या नको तसल्या पावडर आपल्या अमृतावहिनींना खाऊ घातल्या आणि त्याच्यामुळेच त्यांना बाळ आजपर्यंत झालं नव्हतं. त्याच्यामुळेच मात्र आता सगळं मेंदळे कुटुंबामध्ये आत्तापर्यंत वंशाला दिवा कधी देखील आला नव्हता. पण असं सगळं घडल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की तरी देखील हे सगळं घडून गेल्याच्या नंतर तरी देखील मात्र अमृता वहिनींनी देखील किती डिप्रेशनमध्ये गेल्या आणि या सगळ्याच्या पाठीमागं मात्र ही फक्त ऐश्वर्या मेंदळे आहे. कारण की ऐश्वर्यासारखी महामूर्ख आणि निर्लज्ज बाई तर तुम्ही आजपर्यंत कधी पाहिलीच नसेल. पण आता हिने आत्तापर्यंत मेंदळे कुटुंबाला बर्बाद करण्याचे किती प्रयत्न केले तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघतच असाल की भैरवी वजेला देखील आता खूप सारे कार्यक्रम घेतलेले असतात आणि त्या प्रत्येक कार्यक्रमासाठी आता तिला सावली पाहिजे असते, कारण की तिला माहीत असते की तिच्या मुलीमध्ये काही देखील टॅलेंट नाही आहे, त्याच्यामुळे तिला सावलीशिवाय तिचं पान देखील हलणार नाही हे तिला चांगलंच कळालेलं असतं. आणि भैरवी वजे सावलीवरती जो काय ॲटिट्यूड आणि रुबाब दाखवते ना, तो सगळा आता तिचा लवकरच उतरणार आहे, कारण की मित्रांनो पुढे खबरच तशी येते. तर आता पुढे सगळ्यांना एक आनंदाची बातमी अशी कळते की सावली आणि सारंग दोघेजण देखील सांगतात की सावली आई बनणार आहे.
पण ही बातमी ज्या क्षणी घरामध्ये पसरते त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की तिलोत्तमाला आनंद नाही तर खूप सारा आनंद होणार आहे. कारण की तिलोत्तमाला देखील माहीत असतं की जगन्नाथने पाठीमागच्या एक वर्षापूर्वी एक भविष्यवाणी केली होती की पुढच्या एका वर्षामध्ये तुमच्या घरात पाळणा हलेल, तो फक्त आणि फक्त माझ्या सावलीच्या पोटीनूच हलेल. पण आता हे सगळं कळाल्याच्या नंतर तिलोत्तमा म्हणते की आत्ताच जल्लोष नको करायला, कारण की अमृतासोबत जे काय घडलं ते परत सावलीसोबत नको घडायला. आणि मित्रांनो, आता ही सगळी बातमी एका व्यक्तीच्या घरातल्या कानावर पडते, ती म्हणजेच ऐश्वर्या मेहेंदळे. तर ऐश्वर्याला आता पहिली गोष्ट अशी वाटते की आता ह्या मूर्ख मुलीने काय करून ठेवलं, तिचाच जर मुलगा आणि तिचाच जर मुलगी कोणी जरी देखील जन्माला आलं तर ह्या घराचा वारसदार म्हणून त्याचं नाव लागेल आणि मी काही जरी केलं तरी ह्या घरामध्ये कोणाला देखील जन्माला येऊनच देणार नाही. त्यासाठी ही ऐश्वर्या परत ते एका भामट्या माणसाकडे जाते आणि त्याच्याकडून सगळी काही औषधं घेऊन येते आणि म्हणते की आता बाळ पूर्णपणे राहिलंच नाही पाहिजे, यासाठी औषधं द्या. आणि ती सगळी काही औषधं घेऊन आल्याच्या नंतर मात्र ऐश्वर्या ती सगळी दुधात मिक्स करून आपल्या सावलीला पाजणार असते. पण आता मित्रांनो, त्याच्या अगोदर तुम्हाला माहितीच आहे की सारंगला कळतं तो बाबा होणार आहे, त्यामुळे त्याला आनंद होणं तर साहजिकच असतं. त्याच्यामुळे आता सारंग देखील म्हणतो की सावली तू आतापासून कंपनीत यायचं नाही, तू कोणतं देखील काम करायचं नाही आणि कुठे देखील जायचं नाही. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, सावलीने अजूनपर्यंत एक सत्य कोणालाच देखील म्हणजे माहीत नसतं सावलीचं सत्य की सावली खूप मोठी गायिका आहे. पण सगळ्यांना आतापर्यंत वाटत असतं की ताराच सगळ्यात मोठी गायिका आहे, पण आता सावलीचं सत्य अजूनपर्यंत कोणाला माहीत नसतं. त्याच्यामुळे आता सारंगने सांगितलेलं असतं की सावली तू स्वतःची काळजी घ्यायची, तू बाहेर कुठं देखील जायचं नाही. आणि भैरवी वजेने इकडे कार्यक्रमावर कार्यक्रम घेऊन ठेवलेले असतात सावलीच्या नावासाठी. पण आता तुम्हाला माहितीच आहे का, सावली तिकडे नाही गेली तर भैरवी वजे मात्र बेचैन होऊन जाते. कारण की भैरवी वजेला एक गोष्ट चांगलीच माहीत असते, सावली जर नाही आली तर आपल्या या कार्यक्रमाला शून्य किंमत आहे. आणि सावलीच्या जीवावरती आतापर्यंत ती आणि तिची मुलगी मोठी झालेली असतात, तरी देखील मात्र सावलीचे उपकार ते विसरलेले असतात. तर सावली पुढे सांगते की माई, मी आता प्रेग्नेंट आहे, मी नाही येऊ शकत. त्यावेळेस मात्र भैरवी वजे म्हणते की तू विसरलीस का तुझ्या घराचे हाल काय झाले होते, त्यावेळेस मात्र तुम्हाला कोणी देखील मदत केली नाही, पण मी मदत केली. आणि त्या एकाच उपकाराच्या जाणीवीसाठी आपल्या बिचारा सावलीचे यांनी आत्तापर्यंत किती वापर करून घेतला. पण आता हे सगळं झालं तरी देखील सावली मात्र त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी तयार देखील होते. पण तुम्हाला माहीतच आहे की आता सारंगचा डाऊट हळूहळू वाढायला लागलेला असतो. कारण की सारंगला एक गोष्ट कळते की भैरवी वजेची मुलगी म्हणजेच आपल्या घरातच आहे तारा, पण तरी देखील सावलीला सगळ्यात जास्त त्यांचे कॉल काय येतात. पण सारंगला याबाबत काही देखील सत्य माहीत नसतं, त्याच्यामुळे सारंग काही देखील बोलत देखील नाही सावलीला. पण सारंग म्हणतो की आपण लक्ष ठेवूया, सावली आपल्यापासून काही ना काही लपवते हे सारंगला कळालेलं असतं. तर दुसरीकडे तुम्हाला माहीतच आहे की आता तिलोत्तमा देखील एवढी खुश झालेली असते की तिलोत्तमा म्हणते की सावलीसाठी वाटेल त्या सगळ्या गोष्टी करूया, कारण की आतापर्यंत मी सावलीचा किती सारा दुरावा केला, भेदभाव केला तिच्यासोबत, तिला रंगावरून रूपरेषेवरून सगळीकडून चिडवलं, खूप सारं हिनवलं, पण तरी देखील तिने आत्तापर्यंत मला उलट काही देखील उत्तर नाही दिलं, तर मात्र तिने माझं सगळं काय बोलणं ऐकून घेतलं. तर आता तिलोत्तमाला स्वतःचा राग येत असतो, स्वतःची चुकीची जाणीव झालेली असते, त्याच्यामुळे तिलोत्तमा सावलीची येऊन माफी देखील मागते. कारण की तिलोत्तमाला माहितीच आहे की मेंदळे कुटुंबाला वंशाचा दिवा फक्त सावलीच देऊ शकतं.
कारण की सावलीशिवाय या घरामध्ये कोणाला देखील मूलबाळ होणार नाही हे तिला चांगलंच माहीत असतं. पण दुसरीकडे ह्या ऐश्वर्याने ज्या प्रकारे दुधामध्ये ते सगळं औषध मिक्स केलेलं असतं सावलीला पाजण्यासाठी, पण देवाच्या कृपेने म्हणजेच आपल्या पांडुरंगाच्या कृपेने सावली ते दूध पिण्यासाठी जाते, पण तेवढ्यात तो ग्लास पडतो आणि सावली ते दूध पित नाही. ही एक गोष्ट खूप चांगली होती. त्याच्यामुळे ऐश्वर्याच्या लक्षात येतं की मात्र आत्ता देखील आपला प्लॅन इथे फ्लॉप झाला आहे, कारण की ह्या पांढऱ्या पालीला दुसरं तिसरं काहीच काम नसतं, ती फक्त दुसऱ्याच्या आयुष्यात आणि संसारात ढवळाढवळ कशी करता येईल याच्याकडे हिचं लक्ष असतं. तर ते आता तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की भैरवी वजे खूप चिडलेली असते, कारण की तिला वाटतं की सावली माझ्या कार्यक्रमाला येत नाही, त्याच्यामुळे सावली माझ्या उपकाराची जाणीव विसरून गेली. पण आता तिला माहीत नसतं की सावलीचेच तिच्यावरती किती उपकार आहेत, कारण की उपकाराची जाणीव सावलीसमोर ती करणार, कारण की तिची तेवढी लायकीच नसते. तर मित्रांनो, आता पुढे ही आनंदाची बातमी सगळ्या मेहेंदळे कुटुंबामध्ये पसरल्यामुळे सगळेच लोक खूप खुश होतात. पण तुम्हाला माहीतच आहे की आपल्या जगन्नाथने सावलीला सांगितलेलं असतं की काळजी घ्यायची, पण सावलीने जर एक चूक केली की तीच चूक तिच्या आयुष्यभर तिच्या लक्षात राहण्यासारखी चूक घडू शकते. म्हणजेच त्यांच्याच घरामध्ये खूप सारे लोक सावलीच्या ह्या आनंदामध्ये सामील नसतात मित्रांनो. म्हणजेच ही भैरवी वझे आणि सोबतच तुम्हाला माहीतच आहे की ही महामूर्ख आणि ही पांढरी पाल म्हणजेच आपली ऐश्वर्या मेहेंदळे त्यांच्या ह्या खुशीच्या माहोलमध्ये सामील नसते, कारण की तिला एकच गोष्ट वाटत की आपण ह्या सगळ्यापासून लांब राहायचं, म्हणजेच आपण सावलीच्या पोटी बाळ जन्माला येऊन नाही द्यायचं, याच्यासाठी आपल्याला वाटेल तेवढे कांड आणि कुटाणे करावे लागले तरी चालतील असं हे ऐश्वर्याने ठरवलेलं असतं. तर मित्रांनो, आता पुढे तुम्ही बघसालच की आपल्या सावली आता प्रेग्नेन्सीची बातमी सगळ्यांना देते, सगळेजण खुश असतात, पण मात्र ही ऐश्वर्या मेहेंदळेचं थोबाड चांगलंच पडलेलं असतं. आणि मित्रांनो, ही खूप सारे कोटाने देखील करते सावलीच्या आयुष्यामध्ये, पण तरी देखील आपल्या सावलीला बाळ होणारच आहे. तर पुढची अपडेट कशी वाटली तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, कारण की तुमच्यासाठी खूप खूप छान छान प्रोडक्ट आणलेले आहेत. एकदा क्लिक करा, प्रोडक्ट बघा, तुम्हाला जे आवडतील ते खरेदी करा. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.